काय सांगाल आपण? डॉक्टर शिवाजी काळगे उमेदवार लोकसभा सध्या आपल्या गावामध्ये आहेत, तर ते प्रचारात आपल्याकडे आले, तर तुम्ही काय सांगाल यांना?
मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मरेप्पा देवनाळे, घाटाच्या खाली मी मुक्काम चांदेगाव, पोस्ट शिरो, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आणि स्वर्गीय चंद्रशेखर भोसले साहेबांच्या जर बाबतीत सांगायचं झालं तर उदगीर आणि जळकोट हा जो बेल्ट आहे आणि त्यातल्या त्यात उदगीरच्या घाटाखाली असणारे जवळपास 59 गावं आहे. त्या 59 गावामध्ये पिण्याचा खूप मोठा पाण्याचा प्रश्न होता. पण माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आणि उदगीर मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय भोसले साहेब असताना भोसले साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की घाटाच्या खाली असणारा सामान्य माणूस, की जो माणूस स्वतःचं पोट भरण्यासाठी ज्यांना 50 रुपयाचा रोजगार करावा लागतो, त्याच माणसाला जर दिवसभर घोटभर पाण्यासाठी जर वनवन भटकत राहावत असेल तर या ठिकाणी मला या आमदारकीमध्ये स्वारस्य वाटणार नाही. म्हणून मी आमदार या नात्यानं मी तुम्हाला विनंती करतो आणि या लोकांची ताण भागवली पाहिजे. तेव्हा स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी खूप मोठा निर्णय या ठिकाणी घेतला. जवळपास 7 ते 8, 2007 ते 8 मध्ये या ठिकाणी चांदेगावचं एवढं मोठं साठवण तलाव उभं राहिलं की ज्या साठवण तलावाच्या मुळं जवळपास घाटाच्या खालचा एकूण 15 गावाचा जो बेल्ट आहे, तर या 15 गावाच्या बेल्टची लोक या ठिकाणी आज आस्वाद सोडतात आणि सांगतात की या ठिकाणी स्वर्गीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब आणि स्वर्गीय माजी आमदार चंद्रशेखर भोसले साहेबांमुळं या ठिकाणी आज आम्हाला आनंदाचे दिवस आले. ही गोष्ट माझ्यासाठी नव्हे तर या मतदारसंघासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून काळगे साहेब, तुमची जर या मतदारसंघाला ओळख नसली तरी या ठिकाणी या लातूर जिल्ह्याचा एक कोहिनूर आणि देशाच्या संसद सभागृहामध्ये गेलेला अवजड उद्योग मंत्री माननीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत आणि याच मातीतला सुपुत्र ज्याला आम्ही आमचा नेता मानतो ते माननीय आमचे भोसले साहेब आहेत. या भोसले साहेब आणि देशमुख साहेबांच्या पुण्याईमुळं तुम्हाला या मतदारसंघामध्ये घवघवीत यश मिळणार, कारण तुमच्या विजयासाठी सर्वात जर मोठी भूमिका कोणती असेल तर माननीय देशमुख साहेब आणि माननीय भोसले साहेबांची सर्वात मोठी पुण्याई तुमच्या विजयाला कामी येणार आहे. हे मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.